आजपासून अठ्ठ्याण्णव वर्षांपूर्वी जगात एक अशी थिअरी मांडली गेली ज्याच्यामुळे ब्रह्मांडाकडे सर्वांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. ती थिअरी होती big bang theory. असा एक भयंकर महाविस्फोट ज्याच्यामुळे आज आपण आहोत असं म्हटलं जातं. बेल्जियमचे कॉस्मॉलॉजिस्ट जॉर्जेस लेमाइत्रे यांनी एकोणीसशे सत्तावीस साली थिअरी आधी जगासमोर आणली. एडविन हबल यांनीही याला दुजोरा दिला होता. इतकंच काय तर albert einstein सारखा ग्रेट माणूससुद्धा काही अंशी या थिअरीशी सहमत होता. स्टीफन हॉकिंग यांनाही वाटायचं की ब्रह्मांड असंच तयार झालंय. त्याच्याही आधी अमेरिकन वेस्टो स्लीफर या अमेरिकन ॲस्ट्रॉनॉमरने तारे वेगाने लांब पळतायत हे सांगितलं होतं. त्यानंतर यात आणखी एकाने उडी मारली, त्याचं नाव विलियम डी सिटर. तो म्हणे आकाशगंगाच हळूहळू आपल्यापासून दूर जाते किंवा मोठी होते. उदाहरण द्यायचं झालं तर एका फुग्यावर आपण आधी काही पेनाने लिहिलं आणि तो फुगा फुगवला तेव्हा लिहिलेलं स्प्रेड होतं. तसंच काहीसं आकाशगंगा आणि ब्रह्मांडाचं सुद्धा आहे. पण एकोणीसशे त्र्याण्णव साली एक भारतीय माणूस या थेअरीच्या विरोधात उभा राहिला. एवढंच नव्हे तर त्याने ही big bang theory कशी चुकीची या विरोधात स्वतःचीच वेगळी थिअरी मांडली. ते होते डॉक्टर jayant narlikar, कोल्हापूरच्या रांगड्या भूमीतला टॅलेंटेड माणूस, ज्याने आपल्या सायंटिफिक थिअरीज आणि लिखाणाने भारताचं नाव तर उंचावलंच, पण ब्रह्मांडाकडे बघण्याचा लोकांचा पर्स्पेक्टिव्ह सुद्धा बदलला. पण ते इतक्या मोठ्या थिअरीच्या विरोधात का उभे राहिले, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी बेल आयकॉनवर क्लिक करून गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. हे विश्व बिग बँगमुळे तयार झालं हे आपल्याला आजही शाळेत शिकवलं जातं. पण jayant narlikar यांच्यासारख्या माणसाने या महत्त्वाच्या थेअरीला विरोध दर्शवला होता. पण त्याच्याही आधी केम्ब्रिजमधल्या हर्मन बॉन्डी, थॉमस गोल्ड आणि फ्रेड होईल या दिग्गजांनीही विरोध केला होता. या तिघांनी बिग बँगच्या विरोधात स्टेडी स्टेट ही थिअरी सांगितली. आता स्टेडी स्टेट म्हणजे काय, तर विश्वाला ना उत्पत्ती ना विनाश आहे, विश्व निरंतर आहे. या थिअरीनुसार विश्वाची निर्मिती बिग बँगमुळे झाली. ही थिअरी फोल ठरवली गेली आणि इथे सुरू झालं नवीन युद्ध, big bang versus steady state. पण इथे आणखी एक भन्नाट गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या फ्रेड हॉईल यांनी big bang theory नाकारली त्यांनीच हे नाव दिलं. एकोणीसशे एकोणपन्नास साली एकदा रेडिओ ब्रॉडकास्टमध्ये मस्करीत त्यांनी हा शब्द वापरला आणि तोच पुढे थेअरीसाठी लागू झाला. म्हणजे एका अर्थी त्यांनीच बिग बँगचा Gajawaja केला. याच फ्रेड हॉईलने पुढे एकोणीसशे त्र्याण्णव साली jayant narlikar यांच्यासोबत एक थिअरी मांडली, ती म्हणजे Hoyle Narlikar theory of the gravity. ही तशी गुरुत्वाकर्षणासंबंधित थिअरी होती, पण स्टेडी स्टेटबाबत दोघांचं एकमत होतं. दोघांनी steady state theory of the universe या थिअरीवर कामसुद्धा सुरू केलं होतं. आपण स्टेडी स्टेट का मानतो हे त्यांनी सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं होतं.
ते म्हणाले होते की विश्व उगमशास्त्र म्हणजे मॉडर्न कॉस्मॉलॉजी याची सुरुवात आईन्स्टाईन यांच्या मॉडेल ऑफ the युनिव्हर्सने झाली. नारळीकरांनी हॉईल आणि जॉफ्री बार्बिज यांच्यासह आणखी एक थेरी मांडली होती, ती म्हणजे quasi steady state of cosmology म्हणजे क्यू एस एस सी. नारळीकरांच्या मते हे विश्व कोणत्याही ऊर्जेने भरलेल्या महास्फोटामुळे निर्माण झालेलं नाही, तर ते आधीपासूनच अस्तित्वात होतं. विश्वाचं घनत्व सतत एकसारखं राहतं, कारण नवीन पदार्थ ज्याला सायंटिफिक भाषेत मॅटर सुद्धा म्हणतात तो सतत निर्माण होत असतो. तर big bang काय सांगतं की विश्वाची सुरुवात एका अत्यंत घन आणि गरम बिंदूपासून झाली, ज्याला सिंग्युलॅरिटी म्हणतात. पण नारळीकरांचं मत वेगळं होतं. जनरल थिअरी ऑफ the रिलेटिव्हिटीच्या रूल्सनुसार सिंग्युलॅरिटीचं स्पष्टीकरण शक्य नाही, त्यामुळे ही big bang चुकीची थिअरी आहे असं ते म्हणाले होते. ते बिग बँगला एक मिथक आणि एक धार्मिक संकल्पना सुद्धा म्हणाले होते. नारळीकरांचं म्हणणं होतं की विज्ञान क्षेत्रात आंधळेपणाने कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये. कोणतीही थेरी थेट स्वीकारण्याऐवजी किंवा एक्सपेरिमेंटशी जुळत नसल्यास त्याच्यावर प्रश्न उपस्थित करायला हवेत आणि मुळातच विज्ञान हा विषयच प्रश्न निर्माण करणारा आहे. आईन्स्टाईन किंवा इतर सायंटिस्ट म्हणत होते की विश्व विस्तारत आहे. आपलं म्हणणं सिद्ध करण्यासाठी त्याने प्रसंगी आपल्या थेरीला स्थिरांकाचं म्हणजे एका गणिताच्या समीकरणाचं ठिगळंसुद्धा लावलं. यावरच होईल यांनी आक्षेप घेतला होता. मात्र नारळीकर आणि होईल यांनी एकत्र संशोधन केल्यानंतर असं लक्षात आलं की विश्व वेळोवेळी प्रसरणसुद्धा पावतंय आणि आकुंचनसुद्धा. पुढे हबल दुर्बिणीने घेतलेल्या फोटोजवरून सुद्धा ही गोष्ट सिद्ध झाली. हा शोध खूप महत्त्वाचा होता. एका भारतीय शास्त्रज्ञाने आईन्स्टाईनसारख्या मातब्बर माणसाला हरवलं ही गोष्ट भारतासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती. यासाठीच भारत सरकारने त्यांना padmavibhushan जाहीर केला. एकोणीसशे पासष्ट साली जेव्हा ते काही महिन्यांसाठी भारतात आले तेव्हा त्यांना बघायला खूप मोठी गर्दी होती. jayant narlikar त्यावेळेस खूप मोठे स्टार झाले होते. तसं वेस्टर्नसारखं इथे वैज्ञानिकांना स्टारडम नसतो, पण नारळीकरांनी हे बॅरियर मोडून काढलं होतं. हे फार क्वचितच लोकांना माहिती आहे की नारळीकरांचं कुटुंब वाराणसीला स्थायिक झालं होतं. तेव्हा त्यांच्या घरी कोण कोण आले होते हे ऐकून तुम्ही चाटच पडाल. यामध्ये विनोबा भावे, सी डी देशमुख, सर्वपल्ली राधाकृष्णन, दीनानाथ दलाल, पु ल देशपांडे, तुकडोजी महाराज, रँगलर परांजपे असे अनेक मराठी दिग्गज त्यांच्या वाराणसीतल्या घरी येऊन गेले आहेत. याच महान खगोलशास्त्रज्ञ असलेल्या डॉक्टर jayant narlikar यांचं वीस मे दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. लोकांना आपल्या विचारांनी, संशोधनाने आणि लिखाणाने ब्रह्मांडाच्या पलीकडे घेऊन जाणारे नारळीकर आता या ब्रह्मांडातील एक तारा झाले आहेत. असा एक तारा ज्याचा प्रकाश येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.